श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, एक तारखेपासून म्हणजेच एक सप्टेंबर ते सहा सप्टेंबर सॉरी एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर आपला हा भागवत सप्ताह आहे असतो. प्रत्येक वर्षी आपला हा भागवत सप्ताह असतो गणपतीमध्ये. तर बघा, एक तारखेपासून तर सात तारखेपर्यंत भागवत सप्ताह आहे. तर आता एक तारीख म्हणजे आज आहे. आज आज आपले ना आज आपल्या महालक्ष्मी बसतात. सर्वांना माहिती आहे की आप ज्यांच्याकडे महालक्ष्मी त्या आज बसत असतील आणि उद्या त्यांचं भोजन म्हणजे त्या उद्या जेवतात आणि परवा विसर्जन असतं. तर आता ते आहे जे आता आज बसणार आहे तर उद्यापासून भागवत म्हणजेच उद्या एक सप्टेंबर उद्या एक सप्टेंबर पासून भागवत सप्ताह प्रारंभ आहे. प्रत्येकाने आपल्या घरी का होत नाही भागवत आपला जो छोटा मोठा जोही आपल्याला शक्य होईल त्याचा पाठ करायचा आहे. जर तुम्हाला मोठा वाचायला शक्य नसेल तर तुम्ही छोटा वाचा तरी चालेल. मग छोटा रोज एक जे आपलं आहे ना संक्षिप्त भागवत, तर ते रोज वाचलं तरी तुम्हाला चालेल. कारण की कसं आहे की भागवत सप्ताह, ह्या भागवत सप्ताहामध्ये आपल्याला मागच्याच व्हिडिओ सांगितलं की गणपती जेव्हा बसतात तर तिथं गणेश तत्व पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं, म्हणून आपण जास्तीत जास्त गणपती अथर्वशीर्षाचे आवर्तन करत असतो की गणपती तत्व आपल्याला मिळावं. आता गणपती तत्व मिळायचं म्हणजे आपलं गणपती बुद्धीचे देवता आहेत. तुम तुम्ही जेवढे गणपती अथर्वशीर्ष म्हणाल तेवढे तुम्हाला गणपतीचं तत्व मिळालं तर तेवढी तुम्हाला बुद्धी मिळेल. तर तसंच आता भागवत आहे. भागवत आता हे सप्ताह आहे, भागवत सप्ताह असतो. तर भागवत सप्ताह का असतो की हे सुद्धा भागवत ह्या पिरियडमध्ये जे लक्ष्मी ना आपल्या विष्णूचं बाळकृष्णाचं किंवा विष्णूचं, तर हे विष्णू तत्व, हे श्रीकृष्ण तत्व हे पृथ्वीवर त्यावेळेला जास्त प्रमाणात असतं. म्हणून आपल्याला भागवत वाचायचं असतं. भागवत वाचल्याने काय होतं, आपले पितृदोषातून मुक्ती होते. त्यानंतर आपल्याला आपल्या स्वतःला मुक्ती मिळत असते. जो जास्तीत जास्त भागवत पाठ करत असतो ना तर त्याला पुनर्जन्म मिळत नसतो, म्हणजे तो पुढ परत मानव जन्म किंवा कुठलाही जन्म त्याला मिळत नसते, मुक्ती मिळत असते. म्हणून भागवत हे वाचणे ना खूप गरजेचं आहे. तर हे तर छोटं आहेच, पण मोठं सुद्धा आयुष्यात एकदा तरी भागवत वाचावं. मोठं भागवत आयुष्यात एकदा तरी वाचावं. आपल्याला मृत्यू यायच्या अगोदर एकदा तरी वाचावं. जो ज्याच्याकडून भागवत वाचलं गेलं ना तर त्याला परत जन्म नाही. आणि तुम्हाला एक सांगते, भागवत वाचायला सुद्धा आहे ना, असं काही कोणाला पण वाचायला भेटत नाही, त्याला जन्मोजन्मीचं पुण्य लागतं. कारण की भागवत वाचल्यानंतर आपल्याला मुक्ती मिळत असते, म्हणून असं कोणालाही लगेच भागवत वाचायला भेटत नाही. आता छोटं आपल्या मार्गाने आपल्याला करून दिलं आहे, सोयीस्कर आपण छोटं सहज वाचतो, पण मोठं भागवत आहे ना तर ते वाचायला आपल्याला पुण्याई लागते आणि खूप जन्माची पुण्याई लागते. कारण की जेवढे भोग जेव्हा आपले सगळे संपतात ना तेव्हा आपल्याला भागवत वाचायला भेटत असते. हे लक्षात घ्या, भागवत खूप महान ग्रंथ आहे, याचा आपल्याला आयुष्यात एकदा तरी वाचलं पाहिजे. तसं जमलं तर तुम्ही प्रत्येक अधिक महिन्यात झालं, अधिक महिन्यात वाचा, किंवा तुम्हाला जसं जमेल तसं सप्ताहामध्ये पण भागवत आपल्या केंद्रात असतं, जसं जमेल तसं, पण नाही जमलं तर आयुष्यात एकदा तरी भागवत वाचायचं, हे तुम्ही हे करा. कारण की भागवत वाचणं खूप आयुष्यात आपल्या याच्यासाठी मुक्तीसाठी खूप गरजेचं आहे. तर भागवत महासरंभ भागवत सप्तारंभ आहे, तर आपल्याला ह्या सात दिवसामध्ये जमलं तर मोठं करा, नाही तर छोटं करा. आपण छोटं जे आहे संक्षिप्त भागवत, तर तुम्हाला जितके पाठ होईल सात दिवसामध्ये तितके पाठ तुम्ही करा आणि ते आपण नारायणाच्या चरणी अर्पण करायचे. रोज वाचन झालं की झालेली सेवा नारायणाच्या चरणी चरणी अर्पण, असं आपल्याला हे आहे. आता भागवत कसं वाचायचं, काय वाचायचं याचा व्हिडिओ आहे, काही खूप असा विशेष नाही, त्याच्यात सगळं दिलेलं आहे. भागवत संक्षिप्त भागवत मध्ये सगळं दिलेलं आहे, तुम्हाला ग्रंथ पण दाखवते मी वाटल्यास. हे बघा, हा भागवत आहे, थोडं नाव उलट दिसते पण सॉरी, हा भागवत आहे. आपल्याला मोठा नाही जमलं तर हा आपण वाचून घ्या, दीड तास लागतो. हा जितके पाठ होईल तितके, असं काही नाही तुम्हाला इतकेच झाले पाहिजे तितकेच झाले पाहिजे, जितके होईल तितके, एक हो, चार हो, तीन हो, पाच हो, सात हो, जितके होईल तितके याचे आपण करायचे आहे, हे वाचन करायचं आहे. आता हे आपल्याला आत्ता करून पितृपक्षात सुद्धा याचं वाचन करायचंय. आता हे जे कराल ते तुम्ही तुमच्या आता ह्या वेळेस आहे ना, ते आपल्या स्वतःसाठी करायचं, म्हणजे आपल्या स्वतःला जे काही पुण्य पाहिजे असतं, जे काही आपल्याला आपण असं असतं, आपण सगळं नुसतं द्यायचं काम केलं तर आपल्या स्वतःला पण पाहिजे ना, म्हणून ह्या सप्त्यामध्ये जी काही सेवा कराल ती आपल्यासाठी म्हणजे आपल्या परिवारासाठी करायची. तर ह्याचं असं हे करायचं. नंतर पितृपक्षामध्ये तुम्ही पितरांसाठी करा, पण आता तुम्ही आपल्यासाठी करा, संकल्पात करायचं आपल्याला, आपल्या स्वतःसाठी करायची ही सेवा, स्वतःसाठी, स्वतःच्या परिवारासाठी. हा, तर आता आपल्याला हा भागवत ग्रंथ वाचायचा आहे. त्यानंतर नाही जमलं तुम्हाला तर गीतेची नावं म्हणा, गुरु बा गीतेचा अठरा नावं म्हणा, किंवा हे करा पंधरावा अध्याय वाचा, जे काही जमेल ते तुम्ही ही सेवा करा. पण शक्यतो भागवत सप्ताह असल्यामुळे भागवतची सेवा तुम्ही अवश्य करा. तुम्हाला ह्या ह्याचे जेवढे पाठ जमेल तेवढे, नाही तर कमीत कमी एक तरी पाठ तुम्ही अवश्य करा. तर असो भागवत सप्ताहामध्ये भागवताची जास्तीत जास्त सेवा करा, म्हणजे आपल्याला पुण्य संचय करायचा आहे. कारण की पुण्य हे कधी कशासाठी कामात येतं सांगता येत नाही, कधी कुठे पुण्य लागतं आणि पुण्य हे सारखं सारखं खर्च होत असतं आपलं. कारण की जेव्हा आपले काही चांगले काम होत असताना तेव्हा आपलं पुण्य खर्च होत असतं आणि जेव्हा वाईट कामं आपले होत असतात तेव्हा आपलं पाप खर्च होत असतं. बघा मग तुम्ही म्हणता बरंच आता ह्याच्यावर खूप मोठा विषय आहे, याची मी सेपरेट व्हिडिओ बनवेल की पुण्य आणि पापाचं त्याची सेपरेट व्हिडिओ बनवेल, कारण की मी आता याच्यात जर सांगायला गेले ना तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तर फक्त एवढंच सांगते थोडक्यात की जेव्हा आपले चांगले कामं होतात तेव्हा आपलं पुण्य खर्च होत असतं, जेव्हा आपले वाईट काम आपले कामं उलट होत असतं तेव्हा आपलं पाप खर्च होत असतं. म्हणून आपण जेव्हा आपलं काही चुकीचं होतं आपल्याकडनं म्हणजे आपलं वाईट होतं, आपल्याला दुःख होतं, तर आपण कधीच नाराज व्हायचं नाही, कारण की आपलं ते पाप खर्च होत असतं. त्याचा छान विषय आहे, याची सविस्तर माहितीची मी एक व्हिडिओ बनवेल. तुम्हाला जर ती हवी असेल, म्हणजे त्याची माहिती जर तुम्हाला हवी असेल ना तर तुम्ही कमेंटमध्ये टाका, मी त्याचा एक छान असा व्हिडिओ बनवेल, कारण की त्याची खूप मला छान माहिती, कारण की हे सगळं ग्रंथांमध्ये दिलेलं आहे. याचा मी सविस्तर तुम्हाला पाप पुण्याचा हा एक मस्त व्हिडिओ बनवेल. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, भागवत संक्षिप्त श्रीमद भागवत हे आपण अवश्य पाठ करा, पारायण करा, पाठ करा, पण करा ह्या सप्त्यामध्ये काही कौतने सेवा करा आणि आपला पुण्यसंचय वाढवा. असं आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.